kopargaon तालुका पोलिसांनी गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या वॅगनर गाडीसह दोन लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा माल जप्त केला असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की kopargaon तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी प्रतिबंधित असलेला गुटखा विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याकरिता स्वतंत्र पोलीस पथक नियुक्त केले होते. सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी नऊ वाजेच्या सुमारास शहरातून कोळपेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी अशफाक मणियार हा त्याच्याजवळील वेगनार कार घेऊन वसीम चोपदार राहणार दत्तनगर कोपरगाव यांच्याकडून गुटखा व जर्दा घेऊन जात असताना पोलिसांनी कारवाई करत वाहन व मोबाईल असे एकूण दोन लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा हा शरीरास खाण्यासाठी अपायकारक आहे ही माहीत असताना देखील त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून वाहतूक करताना मिळून आल्याने अशफाक मेहबूब मणियार वय वर्षे तीस राहणार हनुमाननगर कोपरगाव व वसीम चोपदार याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अविनाश अशोक तमनर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून kopargaon तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर शेहेचाळीस दोन हजार चोवीसनुसार भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीससह अन्न सुरक्षा मानके अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अशफाक मेहबूब मणियार यास पोलिसांनी अटक केले असून न्यायालयात हजर केले असता त्यास एक दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आहे. तर वसीम चोपदार राहणार इंदिरानगर कोपरगाव हा फरार असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलमे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन वांडेकर, सुरेश गागरे, पोलीस नाईक विलास कोकाटे, अविनाश तमनर, police constable Ambadas Wagh, police constable Anish Shaikh यांच्या पथकाने केली आहे.
माननीय वरिष्ठांनी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले असताना काल दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, रात्री एकवीसशे वाजताच्या दरम्यान हद्दीमध्ये एक वॅगनारमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गुटखा याची वाहतूक होणार असल्याची बात गोपनीय माहिती मिळाल्याने आम्ही अ, संबंधित आमचे बीटचे अधिकारी आणि सर्व इतर अंमलदार यांना अ, घटनास्थळी पाठवून संबंधित गाडी एक वॅगनार मिळून आलेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा हा मिळून आल्याने सदर वाहन चालक व त्याने ज्याच्याकडून ज्याचा माल तो घेऊन चाललेला होता त्याची देखील अ, माहिती विचारून अ, संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामधील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध घेत आहोत.
किती रुपयाचा मुद्देमाल?
अ, सदर याच्यामध्ये दोन लाख एकोणीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.